जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे अळूच्या पानांची सुकी भाजी. vidarbha मध्ये अळूच्या पानांची सुकी भाजी बनविली जाते. अळूचे पानं माझ्या घरीच आहेत. हे माझ्या घरचे अळूचे पानं स्वच्छ धुवून पुसून घेतले. 1 वाटी बेसन, 1 चमचा मिरची पावडर, 1 लहान चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण जिरे पेस्ट, धुवून बारीक कापलेली कोथिंबीर, 2 लहान चमचे तेल. हे सर्व मिक्स करून घेते. अळूच्या पानांची सुकी भाजी चवीला खूप छान बनते. थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घेते. आपण भजे बनविण्यासाठी भिजवितो त्यापेक्षा थोडं घट्टसर भिजवायचं. पाणी अगदी कमी कमी टाकत हे बेसन भिजवून घ्यायचं. हे असं एक मोठं अळूचं पान घेऊन त्याला असे हे भिजवलेले बेसन लावून घ्यायचं. त्यानंतर त्यापेक्षा लहान पान घेऊन बेसन लावलेल्या पानावर ठेवून त्याला बेसन लावायचे. 4 ते 5 पानांना असेच बेसन लावून घ्यायचे. 4 ते 5 पानांना बेसन लावून घेतल्यानंतर असे रोल करून घेते. आता आणखी एक त्याच पद्धतीने बनवून घेते. अशा छोट्या अळू पानांची भाजी छान बनते. असा रोल बनवून घ्यायचा. बनविलेले अळू बेसनाचे रोल वाफवून घ्यायचे. कढईमध्ये पाणी ठेवून चाळणीला तेलाचा हात लावून 10 मिनिटे रोल वाफवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. 10 मिनिटानंतर अळूचे रोल पलटवून घेते. आणखी 5 मिनिटे होऊ देते. 5 मिनिटानंतर बघू, सुरीला बेसन लागलेलं नाही, म्हणजे हे रोल शिजलेले आहे. हे थंड होऊ देते. कढई गरम झाल्यावर 2 मोठे चमचे तेल. तेल गरम झाले, मोहरी तळतळली, 2 मोठे कापलेले कांदे. या भाजीला कांदा भरपूर टाका. कांदा तेलावर होईपर्यंत अळूचे रोल थंड झालेले आहे, पण रोल कापून घेऊ. हे रोल थंड झाल्यानंतरच छोट्या छोट्या वड्या कापून घ्या. अळूची पाने आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात.
अळूची पाने दोन प्रकारची असतात. हिरवट देठाची पाने अळूच्या भाजीसाठी वापरली जातात. पानाचे देठ चॉकलेटी रंगाचे असेल तर ते अळूवडीसाठी वापरतात. असे छान कापून घ्यायचं. तोपर्यंत कमी फ्लेमवर कांदा छान झालेला आहे. एक लहान चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, थोडं मीठ, कापलेल्या वड्या हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. 2 मिनिट परतून घेतल्यानंतर कमी फ्लेमवर 5 मिनिटे झाकून ठेवून होऊ देते. अळूची सुकी भाजी चवीला अप्रतिम लागते. या पद्धतीने एकदा करून बघा, खूप चवदार भाजी बनते. धुवून बारीक केलेली कोथिंबीर. भाजी आधीच वाफवून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. भाजी झालेली आहे. आता वाढायचे ताट. मीठ, कापलेलं बीट, छान अळूची सुकी भाजी, गरम गरम साधं वरण, ज्वारीची भाकर, सलादमध्ये मोड आलेली मटकी, गरम गरम भात, त्यावर घरगुती साजूक तूप, आंब्याची लुंजी, असं vidarbha पद्धतीचं साधं जेवण पाहिजे. अळूची पाने आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. आजची माझी recipe आवडली असेलच, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.